सूचना: सदर व्हिडिओ केवळ माहिती व निसर्ग निरीक्षणाच्या उद्देशाने तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये कोणत्याही जंगली प्राण्याला इजा करण्याचा कोणताही प्रयत्न करण्यात आलेला नाही. तसेच लोकांमध्ये भीती निर्माण होईल अशी मांडणी टाळण्यात आलेली आहे. प्राणी आणि परिसराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने व्हिडिओमध्ये ठिकाण स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले नाही. वन्य प्राणी व निसर्ग संवर्धनासाठी ट्रेल कॅमेरा एक उपयुक्त साधन. वन्य प्राणी तसेच निसर्ग संवर्धनाच्या कामात अनेक वेळा अशी साधने लागतात जी आपल्याला प्राण्यांची हालचाल समजून घेण्यास मदत करतात. अशाच उपयुक्त उपकरणांपैकी एक म्हणजे ट्रेल कॅमेरा. हा कॅमेरा प्रामुख्याने जंगलातील विशिष्ट भागात प्राण्यांचा वावर आहे की नाही किंवा त्या ठिकाणी प्राणी येत आहेत का याचा मागोवा घेण्यासाठी वापरला जातो. वनविभाग, वन्यप्रेमी तसेच संवेदनशील क्षेत्रात काम करणारे अभ्यासक यांच्याकडून याचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. मी देखील असा एक ट्रेल कॅमेरा खरेदी केलेला आहे. यामागील एकमेव उद्देश म्हणजे प्राण्यांची हालचाल टिपणे व त्यांचे निरीक्षण करणे. माझ्याकडे असलेला हा कॅमेरा ऑशा या कंपनीचा आहे. यामध्ये बारा आ प्रकारच्या बॅटऱ्या लावता येतात. कॅमेऱ्याची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. बत्तीस मेगापिक्सेलचे उच्च गुणवत्तेचे फोटो, चार के व्हिडिओ रेकॉर्डिंग क्षमतेसह रात्री रेकॉर्डिंग करण्याची सुविधा, नाईट व्हिजन. सुमारे पंच्याऐंशी फूट अंतरावरून हालचाल झाल्यास आपोआप रेकॉर्डिंग सुरू होते. बिबट्याचा शास्त्रशुद्ध शोध ट्रेल कॅमेराद्वारे घेतलेले एक अनुभवात्मक निरीक्षण. एका जंगलालगत असलेल्या शेतात बिबट्याने एका कुत्र्याची शिकार केल्याची माहिती मिळाली. सदर परिसर जंगलाच्या अगदी सीमेवर असल्यामुळे त्या शेतात अनेक वर्षांपासून काम करणारे वयोवृद्ध काका आणि कुत्र्याचा मालक दोघांनाही बिबट्याच्या हालचालींची चांगलीच ओळख होती. गावकऱ्यांनाही हे माहिती होते की बिबट्या वेळोवेळी शेतात ये-जा करत असतो. विशेष म्हणजे त्या बिबट्याने आजवर कधीही कोणत्याही माणसावर हल्ला केला नाही. त्यामुळे गावातील लोक त्याला ओळखतात आणि काहींनी तर प्रत्यक्ष पाहिल्याचे देखील सांगितले आहे. काका हे त्यालंच एक उदाहरण, त्यांनी स्वतः आपल्या डोळ्यांनी त्या बिबट्याला पाहिलं आहे.
काकांच्या माहितीनुसार त्या परिसरात जंगलातून फिरणारे एकूण तीन बिबटे आहेत आणि त्यातील एक बिबट्या त्यांच्या शेतात नेहमीच ये-जा करत असतो. काका पूर्वीपासून शेतात रात्री वास्तव्य करत असल्याने त्यांना बिबट्याचा कधीच त्रास झाला नाही. उलट त्यांच्याही मनात त्या बिबट्याविषयी आपुलकी निर्माण झाली आहे. मी एक दिवस रात्री काकांसोबत शेतात गेलो असता त्यांनी मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांचं अनुभवविश्व ऐकताना मलाही त्या बिबट्याविषयी एक आत्मीयता वाटू लागली. हो, बिबट्याने एका कुत्र्याची शिकार केली होती, पण शेवटी तोही एक शिकारी प्राणी आहे आणि अन्न मिळवण्यासाठी केलेली शिकार ही त्याची नैसर्गिक गरज आहे. त्यामुळे त्याच्याविषयी राग बाळगण्याचं काहीच कारण नव्हतं. काकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी जिथे बिबट्या रात्री येऊन थांबत असे ट्रेल कॅमेरा लावला. हा कॅमेरा झाडाला नीटपणे बसवून शक्य झाल्यास बिबट्याची हालचाल टिपावी असा उद्देश होता. मी त्यानंतर घरी गेलो, पण काका शेतातच थांबले. सकाळी त्यांनी कॅमेरा काढून घेतला, कारण आधीच तसं त्यांना सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी आम्ही उत्सुकतेने त्या कॅमेऱ्यातील रेकॉर्डिंग तपासले, पण थोडी निराशा झाली. कारण त्या रात्री जोराचा वारा सुटल्याने झाडाची पाने थेट कॅमेऱ्याच्या समोर आली होती आणि पूर्ण रेकॉर्डिंग फक्त हलणाऱ्या पानांचं झालं होतं. पण ठीक आहे, असंही अनुभव येतात. काकांना मी सांगितलं, काही नाही झालं, पुन्हा कधीतरी ट्रेल कॅमेरा लावूया, आणि आम्ही कॅमेरा घेऊन परत आलो. हा अनुभव माझ्यासाठी खूपच वेगळा होता. तो बिबट्या, त्याचे अस्तित्व, गावक्यांची भावना, काकांची आपुलकी हे सगळं काही काळासाठी माझ्या मनात खोल रुतून बसलं. आपणास हा अनुभव कसा वाटला हे नक्की कळवा.